नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल पौष्टिक हेल्दी शेंगदाणा गूळ आणि ड्रायफ्रूट्सचे लाडू. हे लाडू इतके पौष्टिक बनतात, नाश्ता बनवण्याची गरज नाही आणि उपवासासाठी जर बनवत असाल तर दिवसभर थकवा येणार नाही. त्याचबरोबर बनवायलाही खूप सोपे आहेत, पटकन बनवून तयार होतात आणि अगदी 2 ते 3 महिने टिकतात. लहान मुलांनाही खूप आवडतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी येथे अर्ध्या कपाचं माप घेतलं आहे. या अर्ध्या कपामध्ये पाव कप बदाम आणि पाव कप काजू घातले आहेत. दोन्ही मिळून अर्धा कप ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स नाही वापरले तरी चालू शकतं, पण या ड्रायफ्रूट्समुळे लाडू जास्त हेल्दी बनतात, त्यामुळे मी अर्धा कप ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. त्यानंतर शेंगदाणे 1 कप घेतले आहेत. त्यानंतर शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेणार आहोत. पहिल्यांदा शेंगदाणे मंद गॅसवरती भाजून घेऊ. गॅस मोठं करून जर शेंगदाणे भाजले तर वरती करपतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची किंवा मीडियम ठेवायची आणि शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे जितके छान भाजतील तितका लाडू टेस्टी बनतो. शेंगदाणे जर कच्चे राहिले तर लाडूही टेस्टी बनत नाही आणि लवकर खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे छान भाजून घेतले. त्यानंतर काजू आणि बदामही मंद गॅसवर अगदी हलकंसं भाजून घेऊ. शेंगदाण्याप्रमाणे जास्त भाजण्याची गरज नाही, हलकंसं भाजून घेऊ आणि शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स दोन्हीही थंड करून घेऊ. शेंगदाणे थंड झाल्यानंतर याची मी टरफलं काढून घेतले आहेत आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले 1 कप शेंगदाणे ॲड केले आहेत. त्यानंतर फुल अर्धा कप खिसलेला गूळ ॲड केला. खिसलेल्या गुळाऐवजी गूळ पावडर वापरायची नाही, कारण गूळ पावडर कोरडी असते, लाडू वळत नाही, त्यामुळे गूळच वापरावा. जास्त गोड लाडू आवडत असतील तर अर्ध्या कपाऐवजी पाऊण कप गूळ वापरा. त्यानंतर 4 वेलची ॲड केल्या आणि काजू आणि बदाम ॲड केले. आता हे मिक्सरचं भांडं आपण मिक्सरवर ठेवून एक सारखं फिरवायचं नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मिक्सरचा बटन थोडासा बंद चालू बंद चालू अशा पद्धतीने फिरवल्यामुळे शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स छान वाटले जातील, अगदी बारीक पावडर बनणार नाही, तर असे छान मोठे मोठे वाटले जातील. त्यानंतर मी येथे 2 चमचे तूप ॲड करत आहे. तूप नाही वापरलं तरीही चालू शकतं. तूप न वापरताही हे लाडू खूप छान वळतात. तर 2 चमचे तूप ॲड करून मी परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेतले. गूळ जास्त कोरडा असेल तर मात्र 2 चमचे तूप वापरावं लागतं. आता हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेऊ. तुम्ही बघू शकता छान जाडसर आणि एक सारखं बनलं आहे. बाइंडिंगही खूप छान आलं आहे. हे थोडं हाताने मिक्स करून घेऊ. या मिश्रणाचा लाडूही खूप लवकर वळतो. तुम्ही बघू शकता हातामध्ये एका मुठीतच लाडू वळतो. तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही लाडू वळू शकता. तर मी मीडियम आकारामध्ये अशा पद्धतीने लाडू वळून घेतले आहेत. मीडियम साईजचे या प्रमाणात 12 लाडू बनवून तयार झाले आहेत. खूप छान टेस्टी आणि पटकन बनले आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या नवरात्रीमध्ये उपवासासाठी बनवून कमेंट्समध्ये कसे बनले आहेत ते सांगायला विसरू नका. Thank you.